आता आपल्याला हे जे फ्लॅनेलचं बाळाचा कोट बेतायचा आहे फ्लॅनेलचा, त्याची मापं घेतली आपण बारा इंच लांब आणि बारा इंच रुंदीची दोन कापडाचे तुकडे घेतले. बारा इंच बाय बारा इंचाचे दोन कापडाचे तुकडे. ह्या कापडाला अतिशय ऊब असते आणि आजकाल एरवीसुद्धा लोकं ए सीमध्ये झोपतात, तर ते लहान बाळाला हे एकदा अडकवलं की त्याला बरोबर ऊब येईल. आता बघा, ह्याला इथे अशी आपण फोल्ड केलेली आहे. उभं आडवं कसंही केलं तरी चालेल. साधारणतः उभ्यामध्ये आपण बेततो. तर ही काठाचा भाग आहे, उभा भाग आहे. हे केल्यानंतर आपण इथे खुणा करून घ्यायच्या आहे. त्या खुणा कशा कशा केल्या त्या सांगते तुम्हाला. बंद भाग आहे, ह्या बंद भागाला नेहमी गळा घ्यायचा आणि हा जो खुला भाग आहे इथे आपण बगल घेणार आहोत. तर बंद भागाला हे पावणे दोन इंच गळा रुंदी घेतलेली आहे, पावणे दोन इंच गळा रुंदी. मागचा गळा एकच इंचाचा घेतला आहे आणि पुढचा गळा दोन इंचाचा घेतला आहे. आणि हे जे आहे सव्वा दोन इंच खांदा घेतला आहे, सव्वा दोन इंच. आणि ही जी खोली आहे बगल खोली ही साडेचार इंच घेतलेली आहे. ही अशी साडेचारची अशी इथे सरळ रेष मारायची, इथून घ्यायचा आणि थोडासा आकार द्यायचा. लहान मुलांच्या कपड्यांना पुढची बगल मागची बगल वगैरे असं काहीही करायचं नसतं, त्यांना काही तसा तेवढा तो आकार नसतो, त्यामुळे एकच असं कापलं तरी चालतं. परत एकदा सांगते, गळा रुंदी पावणे दोन, मागचा गळा एक इंच, पुढचा गळा दोन इंच, खांदा घेतला सव्वा दोन आणि ही जी बगल खोली आहे ही ही घेतली साडेचार. इथून सरळ रेष मारून असा आकार दिला. तर सगळ्यात आधी काय करायचं, बगल कापायची आणि मागचा गळा कापून घ्यायचा. आता बघा, हे मागचा गळा आणि बगल आपण कापून घेतलेली आहे, त्यामुळे आता काय करायचं, हे असं उघडायचं आणि हा आतला भाग पदर बाजूला करून घ्यायचा. आता हा आपल्याला हा जो भाग उरला ज्याच्यावर खूण आहे त्याच्यावर आपण फ्रंटचा गळा कापणार आहोत आणि इथे सरळ कापायचं, कारण की आपल्याला पुढे ती काचपट्टी बटनपट्टी करायची म्हणून. आता बघा, आपण हा पुढचा गळाही कापलेला आहे आणि इथे पण कापले, त्यामुळे आता हे असे दोन सुटे सुटे पदर झालेले आहेत. याला आपल्याला पुढे आपल्याला काचपट्टी आणि बटनपट्टी लावायची. त्याच्यासाठी आपण अगदी एक साधं कापड वापरणार आहोत. अस्तरचं कापड असतं ना ते घ्यायचं, कारण हे मुळात थोडंसं जाडी असतं. तर हे त्याच्या मॅचिंगचं अस्तरचं कापड तुम्हाला केशरी हिरवा आता ह्याला चाललं असता, मला जे अवेलेबल होतं त्यांनी मी केलेलं आहे. तर ही दीड इंच रुंदीची पट्टी घेतली, दीड इंच रुंदीची आणि एवढी बारा इंच लांबीची, त्याच्यावरून थोडीशी जास्त घ्यायची, म्हणजे जास्त असली की आपल्याला कापता येतं काही चूक झाली की. तर असं दीड इंच रुंद आणि ह्या लांबी एवढ्या लांबीच्या आपण ह्या घेतल्या, ती दहा इंचाचं असणार आहे, कारण हे दोन इंच कापल्या गेलं ना, हे दोन खण गेले म्हणजे दहा इंचाचं आहे. ते अशा पद्धतीने थोड्याशा लांब दोन पट्ट्या ह्या काढून घ्यायच्या. आता आपल्याला बेतायची बाही. बाहीसाठी काय करायचं, आता हे होतं साडेचार, बरोबर, हे साडेचार घेतलं होतं, तर हे मी घेतलेलं आहे पाच इंच घडीवरती. काय करायचं, हे कापड असं करून ह्याला डबल घ्यायचं. डबल किती घ्यायचं, पाच इंच. हे पाच इंच पाहिजे आणि ही लांबी घेतलेली आहे मी दहा इंच. दाखवतो, ही दहा इंचाची लांबी घेतलेली आहे बाहीची, बाहीची लांबी दहा इंच आणि फोल्डवरती ही पाच इंच घेतलेली, हे पण दाखवतो. हे आहे पाच इंच. आता काय करायचं, इथून अक्षरशः अर्धा पाऊण इंच खाली घ्यायचा, पाऊण इंच घेतलाय मी खाली, एक इंच घेतला तरी चालेल. आणि नुसता असा जरासा आकार द्यायचा. इथून परत थोडंसं अंतर एक सव्वा दीड इंच सोडून द्या आणि हे असं जोडायचं. बगलेला सुद्धा इथे, बगलेला नव्हे सॉरी बाहीला सुद्धा इथे मागची बाही आणि पुढची बाही असं काही नाही, समोरचा पार्ट मागचा पार्ट काही नाही, एकच आकार द्यायचा. आणि आता हे असं कापून घ्यायचं. आता बघा हे आपण कापून घेतलेलं आहे. कापल्यानंतर ह्या इथे एक आपण खूण करून घेतलेली अशी बारीकशी. आता हे पहा, ह्या बाह्या कापल्यावरती ह्या अशा दिसतील, याचा आकार एकदम छान दिसतोय असा. आता सगळ्यात पहिले शिवताना काय करायचं आहे आपल्याला, आता शिवणकाम सुरू करताना या इथे एक जास्त मोठी फोल्ड घेऊन त्यालाच इथे वरती दाबा आणि सरळ मशीन मारा. असं नसेल करायचं तर पहिली बारीक फोल्ड आणि परत दुसरी फोल्ड आणि शिवण मारा. म्हणजे एकूण आपल्याला हे एवढं दाबायचं आहे, साधारणतः अर्धा ते पाऊण इंच हे आपल्याला इथे दाबायचं आहे. आणि इथे अशी बारीक शिवण अशी ही दोन्ही बाह्यांना इथे आपल्याला शिवण मारायची. हे एक. दुसरं काय करायचं, आता हा जो फ्रंटचे दोन भाग होते त्याला आपल्याला काचपट्टी बटनपट्टी लावायची. आपण काय बटन काजा न करता तुम्हाला आता ह्याला प्रेस बटन्स लावले तरी चालतील, कारण हा कोट बाहेरून आहे, आतमध्ये लांब हाताचं झबलं असतं. काय करायचं आता, हे बघा, हे काठाची बाजू आहे. काठाची बाजू असल्याने मी ह्याला डायरेक्ट इथनंच जोडायला सुरुवात करीन अशी सरळ थेटपर्यंत. जर काठाची बाजू नसली तर इथनं असं फोल्ड करायचं. म्हणजे बघा, समजा मी इथून जोडायला सुरुवात केली तर मी हा भाग फोल्ड करणार इथे इतका आणि अशा पद्धतीने मी जोडणार थेटपर्यंत. आणि तसंच ह्यालासुद्धा दोन्ही ह्याला. जर काठाची बाजू नाही घेतली तर हे इतकं हे करायचं आणि हे असं सरळ जोडायचं. एक प्रकार जो असतो, एक बाजू आहे त्याच्यात तुम्हाला दाखवते. हे इथे पूर्ण मी आत वळवून घेतलेलं आहे आणि हे जे ही वाढीव पट्टी आहे ही वरून घ्यायची, ही वाढीव घ्यायची आणि ही आतमध्ये वळवायची. अशा पद्धतीने आपण ते आता हे नंतर पाहूया हे कसं जोडायचं. आता पहा, हे आपण इथे शिवण घातलेली ही बाहीची इकडची जी सरळ बाजू होती त्याला शिवलेलं आहे. आणि बाही बेतताना तुम्हाला सांगायचं राहिलं की बंद बाजू ही मोठी बाजू असते, इकडची बाजू बंद बाजूवर घ्यायचं आणि खुल्या भागावरनं इथनं आपण कटिंग करतोय. म्हणजे आपण हे जे असं कापड घेतलं होतं ना दुहेरी करून आणि हे फोल्ड केलं होतं, तर बंद भाग इथे जास्त राहणार नेहमी आणि जो खुला भाग असतो तिथून असा आकार घेतला होता. तर हे बाहीच्या दोन्ही याला शिवून झालेलं आहे. आणि काचपट्टी बटनपट्टी सांगितलं तसं सुलट बाजूला आधी हे बघा, हे असं करून मी शिवून घेतलं, सुलट बाजूवरती ठेवून हे इथे आधी शिवून घेतलेलं आहे. ठीक आहे, हे असं शिवलेलं आहे. त्याच्यानंतर हे वळवून ह्याला इथे प्रेस मशीन मारली एका बाजूला. आता हे दुसऱ्याचं बघा, दुसऱ्याला सुद्धा सुलट बाजूवरती हे असं ठेवून शिवून घेतलेलं आहे, हे असं सुलट बाजूवर. आता काय करायचं, हे असं खाली ठेवायचं आणि इथे थोडंसं वळवायचं, थोडंसं अगदी अर्धा सेंटीमीटर, आणि ही ह्याच्यावर ठेवायची पट्टी अशी, म्हणजे ही अशी वाढीव पट्टी दिसेल. ही पुढे आलेली आहे बघा, आणि ही जी आहे ही आतमध्ये जाईल. ही कशी जाईल आतमध्ये, याला इथे फोल्ड करायचं आणि हे पूर्णच्या पूर्ण आतमध्ये वळवायचं. ही झाली काचपट्टी, ही पूर्ण आत जाते. हिंदीमध्ये ह्याला घटवा पट्टी म्हणतात आणि ह्याला म्हणतात बडवा पट्टी. ही वाढीव, ह्याला आपण वाढीव पट्टी म्हणतो. तर ही अशी पुढे येणार. तर आता ही काय होतंय, नवीन जे शिकणार आहेत त्यांना पटपट शिवता येत नाही, कुठेतरी चुकतं. तर काय करा तुम्ही, हे असं करून हे, हे जे दिसलं हे आपण शिवलं, नंतर ह्याला एक फोल्ड केली, ही ह्याच्यावर घातली आणि ह्याला हाताने सरळ आधी कच्चं करून घ्या आणि मग मशीन मारा. आता बघा इथे आपण हे हाताने कच्चं केलं, ही वाढीव पट्टी सांगितली होती ना, याला इथे मी असं हाताने कच्चं केलं पूर्ण. आणि आता सरळ इकडून आपण मशीन मारायची. जे नवीन शिकणारे त्यांना डायरेक्ट करता येत नाही म्हणून त्यांनी सरळ हाताने कच्चं करावं आणि मग मशीन मारायची. तशीच ही जी काचपट्टी सांगितली होती की पूर्ण आपण आत वळून ह्यालासुद्धा मी बघा हाताने इथे कच्चं करून घेतलेलं आहे. आणि ह्यालासुद्धा आता सरळ इकडून ह्याला आतल्या बाजूने इथनं सरळ मशीन मारायची आणि ह्याला बाहेरच्या बाजूने मारायची, म्हणजे ही आपली काचपट्टी बटनपट्टी तयार झाली. हे झाल्यानंतर हे दोन्ही भाग जे आहेत हे त्या मूळ भागाला जोडायचे ह्याच्यावरती. म्हणजे हे दोन्ही एकदा करून झालं की हा खांदा जोडून घ्यायचा, खांदा जोडायचा दोन्हीचा, हे दोन्ही असे खांदे मग नंतर जोडून घ्यायचे. आता याच्यात लक्षात घ्या, याच्यात मागची बगल आणि पुढची बगल असं आपण काही केलं नव्हतं. नॉर्मली आपण काय करतो, पुढच्या बगलेला थोडा खोल आकार असतो आणि मागच्या बगलेला कमी खोली असते, पण हे लहान बाळाचे कपडे असल्याने दोन्ही सारखेच केले आहे. एक बाही आता मी ती जोडून झालेली, आता दुसरी कशी जोडायची ती मी तुम्हाला शिकवते. हे बघा खांदे आपण आधी जोडले आणि नंतर बाही जोडलेली. आता हे बघा काय करायचं, ही जी आपण खूण केली होती कट, इथे हा जो कट दिलेला होता हा बाहीला, तो काय करायचा, कट बरोबर ह्या शिवणीवर ठेवायचा. ही जी शिवण आहे ह्याच्यावर ठेवायचा आणि शिवण ही मागच्या बाजूला वळवून घ्यायची, फ्रंटला नाही, मागच्या बाजूला वळवायची. आणि शिवण ही जी खूण आहे, कटची खूण ही ह्या शिवणेवर ठेवून इथून बाही जोडायला सुरुवात करायची सेंटरवरनं. सेंटरवरनं मी तुम्हाला आधी हे सगळं हाताने जोडून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल. हे बघा, हे मी असं हळूहळू हाताने जोडते. ज्यांना डायरेक्ट शिवता येते त्यांनी डायरेक्ट शिवा. हे माझा हा जो चॅनल आहे हा खास नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी, त्यामुळे मी हाताने जोडून शिकवते. आता काय करायचं, ही बाही अशी फिरवत जायची, वरच्या बाजूला ओढायचं, खालची बाजू कधी ओढायची नाही, बाही नेहमी ओढायची, ओढून लावायची थोडीशी. आता बघा हे असं मी हळूहळू जोडत जाते.
आता हे तुम्हाला असं वाटेल हे लहान पडते, पण तसं पडत नाही. हे आपण परत फिरवणारी बाही असं घेतलंय ना, हे बघा इथपर्यंत जोडलं. हे थोडंसं खाली ठेवा. आता हे खाली ठेवा आणि ही बाही अशी वळवून घ्या. अशी वळवली की बरोबर ती इथपर्यंत जाऊन पुरते. हळूहळू हळू जोडत जोडत यायचं. जे शिवणात एक्सपर्ट आहेत त्यांना पटापट येतं, ते डायरेक्ट जोडतात. बघा हे असं घेतलं आणि थोडंसं ताणलं, पूर्ण टोकाला टोक बरोबर जोडलं इथपर्यंत ते जोडलं गेलं. तसंच आता इकडून जोडायचं. आता ही इकडचा भाग जोडला गेला, आपल्याला आता हा उरलेला भाग जोडायचा आहे. इथून आता ही बाही अशी फिरवत फिरवत जोडायची ह्या भागावरती, बरोबर ती पुरणार. आता बघा तुम्हाला मी मगाशी इकडून जोडून दाखवलेलं होतं हाताने, आता मी हे इथून जोडून दाखवले आणि दोन्ही वेळेला सेंटरकडनं जोडायला सुरुवात करायची आहे शिवणीपासून. तर अशा पद्धतीने बघा ही जी बाही जोडल्या जाते ह्याला अजिबात कुठे चुण्या वगैरे काहीही येत नाही आणि स्मूथ जोडल्या जाते. आणि असंच तुम्ही हाताने जोडा आणि मग त्याला मशीननी पक्क करून घ्या, म्हणजे तुमच्या दोन्ही बाह्या जोडल्या जातील. आता ह्या बाह्या दोन्ही जोडून झालेल्या आहेत. इथून आता अर्ध्या इंचावरनं सरळ असं थेट बाहीपर्यंत जोडायचं, खालपासून असं सरळ असं जोडायचं आणि हे खालनं सुद्धा मग नंतर एक इंचावरती अशी फोल्ड मारून ही डबल करायची. टोटल एक इंच मोडायचं, एक किंवा अर्धा इंच मोडलं तरी चालेल एवढं. असं हे सगळं करून घ्यायचं. हे झाल्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्ही गळापट्टी लावायची. एक लक्षात ठेवायचं की बाही आहे ही थोडी रुंदच ठेवायची आपल्याला, म्हणजे आपल्याला हात आतमध्ये घालून बाळाचा हात असा बाहेर ओढता आला पाहिजे, म्हणून थोडंसं सैलसरच असतो हा कोट. हे आता सगळे आपले बाहीपासून हे जोडून झाले, हे सगळं खालनं पण जोडून झालेलं आहे. आता आपल्याला गळापट्टी लावायची. तर गळापट्टीसाठी एक ही दीड इंच रुंदीची आणि इथे आपण जोडून बघायचं आपल्याला किती लांब लागणार आहे त्या हिशोबाने घ्यायचं. जसं इथून आता मी आधी चेक करणार, तर हे इथे फोल्ड करायचं आपल्याला, म्हणजे तेवढा एक सेंटीमीटर गेला आणि असं हे हाताने लावून बघायचं की आपल्याला साधारण किती लागणार आहे बा गळापट्टी, तर ही तेवढ्या लांबीची कापायची. असं असं मी चेक केलं आणि त्यामुळे मला इथे लक्षात आलं की इथे थोडा जोड लागणार आहे. आणि ही अशी मी मोठी चांगली घेतलेली आहे. इथपर्यंत आल्यानंतर परत मी इथे ह्याला कट करून फोल्ड करीन. तर साधारण इतक्या अंतराची मला हवी आहे, तर मी एवढं इथे कापणार आणि त्याच्यानंतर ही मी जोडणार. तर हा जो जोड आहे हा आपल्याकडे पाहिजे आणि सुलट बाजूपासून सुरू करायचं, सुलट बाजूपासून सुरू करायचं. हा जोड जो येणार आहे हा आपल्याकडे ठेवायचा, म्हणजे हा वळून आतल्या बाजूला जाईल. आणि हे थोडंसं इथे फोल्ड केलं आणि इथून आता मी हे हाताने जोडणार आहे. परत सांगते की ज्यांना डायरेक्ट मशीनवर जोडता येते त्यांनी डायरेक्ट जोडा. हे मी सगळ्या नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी करते, म्हणून हे हाताने मी हे असं पूर्ण आधी जोडून घेणार.
आता बघा, हे इथून मी जोडायला सुरुवात केलेली आहे. हाताने मी सगळं जोडलेलं आहे. हे अगदी गळ्याला पूर्ण आपण ही पट्टी जोडलेली आणि ही आडव्या कापडातनं पट्टी घेतली तरी चालते किंवा तुम्हाला माहिती तिरप्या कापडातनं आपण पायपिंगची घेतो. आडव्या कापडातनं घेतली तरीसुद्धा तसा तो कापडाला ताण असतो. अशा पद्धतीने आता इथे मी मशीन मारणार पूर्ण ही अशी, आणि मशीन मारल्यानंतर मग ही शिवण ही इकडच्या बाजूला वळवायची. हे एकदा फोल्ड करायचं, हे एकदा पूर्ण आत घेऊन हेमिंग करा किंवा तुम्हाला जर मशीन मारायची असली तर मशीन मारा आणि नाहीतर पूर्ण आत वळवा पूर्णच्या पूर्ण आणि हेमिंग करा. म्हणजे तुम्हाला वर-, वरती पायपिंग दाखवायची असली तर हे असं दिसेल, पायपिंग नसेल दाखवायची तर पूर्ण आतमध्ये हे अजून डबल करून असं फोल्ड करा आणि हेमिंग करून टाका, म्हणजे हे असा दिसेल बंद गळा. ठीक आहे. आता हे आपण जी गळापट्टी लावलेली होती त्याला मी पूर्णपणे आत वळवलं आहे आणि परत इथे हाताने सबंध मी कच्चं करून घेतले. आधी मशीन त्या ह्याला मारली होती आणि आता हाताने आत कच्चं केलं. आता ह्याला मी इथे सबंध हेमिंग करणार, पूर्णपणे ह्याला हेमिंग करणार की आपली आपला हा कोट झाला तयार. आता हे बघा, सगळीकडे आपण ही प्रेस बटणं लावून ह्याला फिनिशिंग केलेलं आहे. प्रेस बटणं लावू शकता तुम्ही, म्हणजे सोपं पडतं. आणि हे आतून सबंध माझं हेमिंग करून झालंय. तर असा हा आपला आटोपशीर बाळाचा छानसा एक कोट तयार झालेला आहे. नक्की शिवून बघा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हॉट्सॲपनी शेअर करा.